जळगावातील रामनगर परिसरात घरफोडी, डीमार्ट समोरची घटना. जळगाव शहरातील डीमार्ट समोर रामनगर येथील एक कुटुंब शाळेच्या सुट्ट्यांमध्ये महाबळेश्वर येथे फिरण्यासाठी गेले असताना त्यांच्या घरात चोरी झाल्याची धक्कादायक घटना सोमवारी 5 मे रोजी उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजय प्रकाश छाडीकर हे शाळेच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या कुटुंबासह महाबळेश्वर येथे गेले होते. घरात कोणी नसल्याने त्यांनी आपल्या नातेवाईकांना सांगितले होते की पोपटाला जेवण टाकावे. घटनेच्या रात्री चोरट्यांनी खालच्या व वरच्या दोन्ही मजल्यांवरील घराचे कुलूप तोडून लॉकर फोडले. त्यामधून काही तोळ्यांचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरीस गेला आहे. घटनेचा उलगडा तेव्हा झाला जेव्हा त्यांचे नातेवाईक पोपटाला जेवण देण्यासाठी आले असता घराचे कुलूप तोडलेले आढळले. त्यांनी तात्काळ छाडीकर यांना फोन करून माहिती दिली व MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली. सध्या या प्रकरणाचा प्राथमिक तपास पोलीस कर्मचारी इम्रान बेग करत आहेत. जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट, BK time news लाईव्हसाठी.
आमच्या घरी सर्व फिरण्याच्या हिशोबाने महाबळेश्वरला जाणार होते. त्या कारण ते 30 तारखे रात्री जळगाववरून डीमार्ट समोरून राहत्या घरी इथून निघाले आणि 1 तारखेला पुण्यात पोहोचले. त्यानंतर 4 तारखेपर्यंत सर्व नॉर्मल होतं. आम्ही आमच्या फिरण्याच्या याच्यातच होतो ट्रॅव्हलिंगमध्ये. आणि 4 तारखेला दुपारून माझ्या भावाचा फोन आला. 5 तारखेला घरून फोन आला भावाचा. तो पोपटांना जेवण टाकण्याच्या हिशोबाने घरी आला होता. त्यावेळेस त्यांनी ऑब्झर्व केले की घराचे कुलप जसे लागलेले होते तसे नाहीये. तर त्यांनी आत जाऊन बघितलं तर सर्व कबर्ड वगैरे तोडलेले होते, लॉकर्स तोडलेले होते. त्याचे जे सोनं आणि कॅश होती ते सर्व गेलेलं होतं. आणि मग त्यांनी आम्हाला फोन करून पुण्यात ह्या सर्व सांगितलं. त्यानंतर त्यांनी पोलिसांना पण बोलवलं आणि आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच घरी आलो.
किती तुमचं माल होतं गेलेलं आहे?
2 ते 3 तोळे सोनं होतं आणि 8 ते 10 हजार हार्ड कॅश होती, जी ड्रॉवर मध्ये, लॉकर मध्ये ठेवली होती, ती नाही आता तिथे.
ठीक आहे, तुमचं नाव?
माझं नाव रचना वाडकर आहे.
आम्ही 30 तारखेला गावाला गेलो होतो महाबळेश्वरला. त्याच्यानंतर तिथं 3-4 दिवस राहिल्यानंतर घरी भाचा इथं पोपटांना जेवण टाकायला येत होता. ते 4 तारखेच्या 6:30 वाजेपर्यंत तर सगळं क्लिअर होतं. त्याच्यानंतर 5 तारखेला भाच्याचा फोन आला की घरातले कुलप तुटलेले, चोरी झालेली घरात. तर आम्ही लगेच जाऊन परत 6 तारखेला, 5 तारखेला इथं पोहोचून गेलो. तर घरात कमीत कमी नाही तरी 2-2.5 तोळं सोनं होतं आणि 8-10 हजार रुपये कॅश होती कपाटात.
माझं नाव. काय प्रकार घडला तुमच्या घरी?
नेमकं असं झालं की आम्ही मुलांना शाळेला सुट्ट्या असल्यामुळे आम्ही बाहेरगावी फिरायला गेलो होतो. त्याच्यानंतर मग घरी कोण नसल्यामुळे चोरी झाली घरी. आणि बाहेरगावी असताना भाच्याचाच फोन आला की घरचे कुलपं वगैरे उघडलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही लगेच आलो.
कुठला एरिया असतो?
हा रामनगर डीमार्टच्या समोरचा एरिया आहे.
पोलिसात कंप्लेंट दाखल केली?
हा, केली कंप्लेंट सर. आता ते रात्री येऊन इन्व्हिटेशन करून गेले. बघू आता काय होतं काय नाही.